श्रोते हो, बऱ्याच वेळा असं होतं की कोणीतरी येतो, आपल्याला काहीतरी बोलतो. कधी तो आपला असतो, कधी तो परका असतो. तो बोलतो आणि निघून जातो. तो शब्दांचे घाव देतो आणि निघून जातो. त्या व्यक्तीच्या त्या घावामुळं आपण मात्र उद्ध्वस्त होतो, आपण मात्र कुढत बसतो, आपण मात्र रडत बसतो आणि आपल्याला असं वाटतं की हे माझ्या बाबतीत का? आपल्याला असं वाटतं की मला त्याने असं का बोलावं, तिनं असं का बोलावं? खरंच कोणाच्याही बोलण्यानं आपण एवढं डिस्टर्ब व्हावं? आज आपण समाजामध्ये पाहतोय खूप सारे लोक हे डिप्रेशनमध्ये आहेत. त्याचं एकमेव कारण आहे की इतरांचा जास्त विचार करणं. जेव्हा एखाद्या प्रसंगामध्ये, एखाद्या गोष्टीमध्ये जर आपली चूक नसेल तर आपण त्या गोष्टीचा विचार करण्याची आवश्यकता नाही. जेव्हा वादविवादाचे प्रसंग घडतात आणि एखादी व्यक्ती आपल्याला असं म्हणते की तुझं ह्या ठिकाणी चुकलेलं आहे आणि आपण तर चुकीचा नसतो, तेव्हा त्या व्यक्तीला एकदा खुलासा जरूर द्या, परंतु स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करू नका. कारण जर समोरच्या व्यक्तीनं असं मत बनवलेलं असेल की तुम्ही चुकीचेच आहात, तर तुम्ही त्या व्यक्तीचं मत बदलू शकत नाही. त्या व्यक्तीसाठी तुम्ही स्वतःला बदलण्याची आवश्यकता नाही जर तुम्ही स्वतःशी प्रामाणिक असाल. म्हणून जीवन जगण्याचा एक साधा सुद्धा नियम आहे, तो म्हणजे स्वतःशी प्रामाणिक राहणं, स्वतःच्या मतावर ठाम राहणं. चूक नसताना चूक कबूल करणं हा सुद्धा गुन्हा असतो. कारण एकदा जर का चूक नसताना आपल्याला चूक कबूल करायची सवय लागली की समोरच्या व्यक्तीला प्रत्येक गोष्ट ही कबूल करून घ्यायची सवय लागून जाते. अशा प्रसंगामध्ये खूप वेळा आपण खचतो, निराश होतो आणि डिप्रेशनमध्ये जातो. मन विषण्ण होतं आणि मग आपल्या मनामध्ये सुरू होतो तो विचारांचा गोंधळ. आणि एकदा मनामध्ये विचारांचं काहूर उठलं की मग स्वतःला सावरणं खूप अवघड होऊन जातं, नाही का? म्हणून कुणाच्याही बोलण्यानं आपण तितकेच डिस्टर्ब व्हा, तितकेच पसरा जेवढा आपण स्वतःला आवरू शकू. कारण आपल्याला स्वतःलाच आवरावं लागतं. आपल्याला आवरण्यासाठी इतर कोणीही येऊ शकत नाही. आपल्याला स्वतःला आवरण्यासाठी आपण इतरांची मदत घेऊ शकतो, परंतु आवरायचं तर स्वतःलाच असतं, नाही का? आणि त्यासाठी मी माझ्या एका कवितेमध्ये लिहिलंय, जगण्याच्या अनुषंगानं आणि शब्दांच्या अनुषंगानं जे घाव असतात शब्दांचे, ज्यामुळे आपण विस्कटतो, ज्यामुळे मन जे आहे ते आपलं विषण्ण होतं, त्या अनुषंगानं मी माझ्या एका कवितेमध्ये लिहिलंय की विस्कटूनही पुन्हा सावरणे जमते मला, मनाचा पसारा आवरणे जमते मला. विस्कटूनही पुन्हा सावरणे जमते मला, मनाचा पसारा आवरणे जमते मला. मी पुढं असं लिहिलंय की आनंदात जगण्याची धुंदी ठेवतो कायम, हसूनच स्वतःला छळणे जमते मला. आनंदात जगण्याची धुंदी ठेवतो कायम, हसूनच स्वतःला छळणे जमते मला. असले घाव कितीही खोलवर गहिरे शब्दांचे, असले घाव कितीही गहिरे खोलवर शब्दांचे, असले घाव कितीही गहिरे खोलवर असले घाव कितीही गहिरे खोलवर शब्दांच्या मलमाने भरणे जमते मला. असले घाव कितीही गहिरे खोलवर शब्दांच्या मलमाने भरणे जमते मला. अभेद्य आहेत सकारात्मकतेचे तटबंदी चिरे, अभेद्य आहेत सकारात्मकतेचे तटबंदी चिरे, ठोकली खीळ तरी तडे काढणे जमते मला. ठोकली खीळ तरी तडे काढणे जमते मला. किती वादळे थकून गेली उद्ध्वस्त करण्या, किती वादळे थकून गेली उद्ध्वस्त करण्या, दुःखांनाही पेनाच्या टोकावर मिरवणे जमते मला. दुःखांनाही पेनाच्या टोकावर मिरवणे जमते मला. मी पुढं असं लिहिलंय की एकांताला समजलो मी वरदान दैवी, एकांताला समजलो मी वरदान दैवी, माझ्यातल्या मला साध घालणे जमते मला. माझ्यातल्या मला साध घालणे जमते मला. आणि मी शेवटी असं लिहिलंय की फार झाली भावनांची खुशामत आता, फार झाली भावनांची खुशामत आता, स्वतःला सिद्ध करून उजळणे जमते मला. स्वतःला सिद्ध करून उजळणे जमते मला. तर हे असं जीवन आहे असं माझं मत आहे. कारण कोणाच्या तरी बोलण्यानं व्यथित होणं, कोणाच्या तरी बोलण्यानं स्वतःचं आयुष्य दुःखमय करणं हे कधीही चुकीचंच असतं नाही का? त्यामुळं जेव्हा जेव्हा शब्द आपण इतरांना बोलू तर ते प्रेमळ असले पाहिजेत, ते मृदू असले पाहिजेत, विचार करून बोलले पाहिजेत. आणि जेव्हा कोणी आपल्याला बोलेल, विनाकारण बोलेल, तेव्हा त्या शब्दांनी तेवढंच हर्ट व्हावं जेवढं आपण स्वतःला सावरू शकू, नाही का? आणि आजच्या शोमधल्या पुढच्या एका सुंदर चारोळीकडे वळूया, ज्या अप्रतिम अशा चारोळीमध्ये रेखा देशमुख मॅडम लिहित आहेत बाणेर पुणे येथून. रेखा देशमुख मॅडम यांनी बाणेर पुणे येथून लिहिलंय की माणसाची विजिगीषा वृत्ती, माणसाची विजिगीषा वृत्ती झुंजारू व्यक्तिमत्वाची झलक, झुंजारू व्यक्तिमत्वाची झलक, अणुरेणूवर केली आहे हुकूमत, ग्रहावर अवकाश याने नेत. पुढच्या एका सुंदर रचनेमध्ये मनोहर गंगाराम राठोड सर लिहित आहेत पुसद जिल्हा यवतमाळ येथून. मनोहर गंगाराम राठोड सरांनी पुसद जिल्हा यवतमाळ येथून लिहिलंय की कालांतराने मिटतील ही बंदुकीच्या गोळीचे घाव, कालांतराने मिटतील ही बंदुकीच्या गोळीचे घाव, शब्दवार कोरून ठेवती हृदयात जखमांचे गाव. वाह वाह वाह. शब्दवार कोरून ठेवती हृदयात जखमांचे गाव, जपून करू शब्दांचा वापर, मन कधी न कुणाचे दुखावे. जपून करू शब्दांचा वापर, मन कधी न कुणाचे दुखावे, टिकवून नात्यातला गोडवा. वाह, टिकवून नात्यातला गोडवा, शब्दांनी साऱ्यांना सुखवावे, शब्दांनी साऱ्यांना सुखवावे. क्या बात आहे, क्या बात आहे. तर पहिल्या चार ओळीमध्ये सरांनी बंदुकीच्या गोळीचे घावसुद्धा मिटू शकतील, परंतु शब्दवार जे आहेत ते हृदयामध्ये जखमांचं गाव करून ठेवतात. ती जखम कायम राहते. त्यामुळे बोलताना जे आहे ते जपून शब्द बोला, कुणाचं मन दुखवू नका. आणि नात्यातला गोडवा टिकण्यासाठी सगळ्यांनी शब्दांनी प्रत्येकाला एकमेकांनी सुखवावे असा सुंदर अप्रतिम असा संदेश सरांच्या या अप्रतिम अशा रचनेमध्ये होता. आणि खूप वेळा असंच होतं नाही का श्रोते हो, गोड बोलणं, चांगलं बोलणं यासाठी लागत काहीच नाही, परंतु स्वतःचा हट्ट, स्वतःचा हेकेखोरपणा आणि स्वतःचं मत इतरांवर लादणं या अभिलाषेपोटी आपण कित्येक मनांना रोज दुखवत असतो. आपल्या सोबतचे लोक असतील, आपल्या हाताखालचे कर्मचारी असतील, आपण प्रवास करत असू तर आपल्या आजूबाजूचे प्रवासी असतील. आपण छोट्या छोट्या गोष्टीसाठी उद्विग्न होतो, आपण छोट्या छोट्या गोष्टीसाठी भांडण करतो, छोट्या छोट्या गोष्टीसाठी अनेकांचा अपमान करतो, कळत न कळत खूप सारं बोलून जातो. आपल्याला माहीतसुद्धा नसतं की आपण बोललेलो आहे कोणाला, परंतु ज्याला बोललो ती व्यक्ती मात्र त्या शब्दांना कायमस्वरूपी आठवणीत ठेवते, ती विसरत नाही. तो आघात त्या व्यक्तीवर एवढा मोठा झालेला असतो की त्या व्यक्तीला त्याच्या वेदना आणि दुःख जे आहे ते खरंच विसरता सुद्धा येत नाही. खूप वेळा आपल्याला असं सुद्धा वाटतं की मी एवढं काय बोललो की ज्यामुळं त्या व्यक्तीला एवढा आघात व्हावा, परंतु आपले शब्द आणि आपलं बोलणं हे सहज आपल्याला वाटत असलं तरी त्या शब्दांमुळं समोरच्या व्यक्तीला ज्या गहिऱ्या जखमा झालेल्या आहेत त्या जखमा न विसरण्यासारख्या असतात. त्यामुळं शब्द हे कायम मृदू असावे. अप्रतिम सुंदर अशी सरांची रचना होती. आणि पुढच्या एका कवितेमध्ये सौ वैजयंती विकास गहुकर मॅडम लिहित आहेत चंद्रपूर येथून. सौ वैजयंती विकास गहुकर मॅडम यांनी चंद्रपूर येथून लिहिलंय. मॅडम लिहित आहेत की शब्दांच्या मारात नसतो कुठला आवाज. वाह वाह, शब्दांच्या मारात नसतो कुठला आवाज, नकळत बोलून का हा मनात काहूर माजला, नकळत बोलून का हा मनात काहूर माजला, शब्दांची धार जोरदार, शब्दांची धार जोरदार, सोसतो तलवारीचे वार. वाह वाह, सोसतो तलवारीचे वार, जपून वापरावे शब्द, मनाला देतात वेदना फार, जपून वापरावे शब्द, मनाला देतात वेदना फार, मनाला देतात वेदना फार. आणि अगदी खरं आहे की शब्दांच्या माराला आवाज नसतो, पण घाव खूप गहिरे असतात, थेट काळजाला चिरतात नाही का श्रोते हो. आणि त्या जखमासुद्धा लवकर बऱ्या होत नाहीत. या अनुषंगानं मॅडमनी लिहिलंय की शब्द जे आहेत ते जपून वापरा. आणि अगदी खरं आहे श्रोते हो की शब्द हे नेहमी जपून वापरले पाहिजेत, कारण त्याचे घाव खूप गहिरे असतात आणि त्याचा आवाजसुद्धा होत नाही. तर खूप अप्रतिम सुंदर असं शब्दांकन मॅडमच्या या अप्रतिम अशा रचनेमध्ये होतं. आणि श्रोते हो, तुम्ही रेडिओ पुणेरी आवाज एकशे सात पॉईंट आठ एफ एम ऐकत आहात आणि तुम्ही तुमच्या आवडीच्या शोमध्ये आहात, ज्या शोनी सहा वर्ष पूर्ण केलेला आहे, हा खेळ शब्दांचा. माझ्यासोबत म्हणजेच आर जे कैलास सोबत. आनंदी रहा, आनंद लुटा. भेटूया एका छोट्याशा ब्रेक नंतर. तुम्ही मात्र कुठेही जाऊ नका.